चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवते, एकदम कमी वेळात बनते, एकदम कुरकुरीत आणि जबरदस्त टेस्ट. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे भाजी खाण्यापेक्षा लहान मुले चिकन सिक्स्टी फाईव्ह खायला जास्त पसंत करतात, कारण इतकं स्पायसी आणि छान बनतं, जबरदस्त टेस्ट पण येते आणि कमी साहित्यात करतो. तर मी इथं बोनलेस चिकन घेतले, त्याला व्यवस्थित साफ धुवून स्वच्छ चिरून घेतलेलं आहे. त्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि हा अर्धा चमचा धना पावडर घातली. आता हे चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला बाजारामध्ये भेटतो तो मी यामध्ये टाकला आहे. आलं लसणाची पेस्ट भरपूर टाकायची आहे. ही कॉर्नफ्लॉवर आहे दोन चमचे मोठे, ते पण घालून घेऊया आपण यामध्ये. आता हे त्याबरोबरच मी थोडंसं कुरकुरीपणा यावा म्हणून तांदळाचं पीठ दोन चमचे घेतले. आता हे सगळं आपण व्यवस्थित टाकून घेतल्यावर यामध्ये एक अंडं टाकायचं आहे. अंडं फार जरुरी आहे. अंडं टाकल्याने काय होतं, सगळ्या वस्तू व्यवस्थित मॅरिनेट होतात, एकमेकाला मसाले चिपकतात आणि व्यवस्थित ते भिजलं पण जातं, त्यामुळे अंड्याची इथं गरज असते. जर तुम्ही अंडं वापरत नसाल तर थोडंसं दही वापरलं तरी चालेल किंवा दोन्ही वापरलं तरी चालेल. मस्त मॅरिनेट होतं जबरदस्त. आता हे छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले व्यवस्थित चिकनला लागतील. चिकनचे अगदी छोटे छोटे पीसेस केलेत मी, म्हणजे लहान मुलांना पण व्यवस्थित खाता येतील. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया. एक जवळजवळ सतरा अठरा मिनटं झाले मी झाकून ठेवलेलं, तर छान मॅरिनेट झाले. साईडला तेल पण ठेवले कडक व्हायला, कढाईला. आता आपण त्यामध्ये हे सगळे पीसेस टाकून घेऊया. अगदी छोटे छोटे पीस केले म्हणजे लहान मुलं व्यवस्थित खातात आणि हे फ्राय पण व्यवस्थित होतात. छोटे तुकडे केल्यामुळे अगदी कुरकुरीत होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण पेशन्स फार कमी असतात. जसं आपण तळायला घेतलं की लगेच सगळ्यांना वास सुटतो आणि खायची इच्छा होते. त्यामुळे छोटे छोटे पीसेस टाकले की वेळ कमी वाचतो, लवकर फ्राय होतात आणि जास्त कुरकुरीत होतात. तर मस्त व्यवस्थित इथं आपण आलटून पालटून याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचं म्हणजे जास्त कुरकुरीत होतील. तर अशा प्रकारे मस्त चिकन सिक्स्टी फाईव्ह झालेलं आहे आपलं. चिकन छान फ्राय झालं आहे अगदी व्यवस्थित, कमी गॅस ठेवल्यामुळे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. बाहेर बाजारात आपण चिस चिकन सिक्स्टी फाईव्ह खातो ना, तशीच चव लागते सेम व्यवस्थित. अगदी मसाले आपण वापरायचेत, ते पण आपल्यासारखेच मसाले वापरतात, पण थोडीसं काहीतरी फरक असतो, थोडं काहीतरी त्यांचं सिक्रेट असतं, त्यामुळे ती वेगळी चव लागते. आपण तेवढी परफेक्ट चव नाही घरात बनवू शकत. तर बनवून तयार आहे, फ्राय झालेला आहे. आता आपण पुढे फोडणी देऊया याला थोडीशी. अगदी एक चमचा तेल घालून का कट करून घेतलेला लसूण टाकायचं इथं.
आता लसूण थोडासा फ्राय झाला की यामध्ये आपण एक कट केलेला उभा कांदा टाकूया. कांद्याला आपण इथं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. थोडा कच्चापणा राहिला की ते चिकनबरोबर खायला छान लागतं. अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी आता चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून टाकते. अर्धी शिमला मिरची पण कट करून घेतली. आणि हा कढीपत्ता आहे. माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नव्हता त्यामुळे थोडासा ड्राय घरामध्ये होता तोच मी इथे वापरला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तो वापरा. हे अगदी हलकंसं आपण इथं फ्राय करून घेऊया, म्हणजे सगळ्यामध्ये कच्चापणा राहिला पाहिजे, तर ते चवीला छान लागतं. एक दोन ते तीन मिनटं परतलं तरी चालेल, जास्त वेळ नाही दिला तरी हरकत नाही आहे. जेवढ्या कच्च्या भाज्या असतील तेवढ्या छान लागतात. आता इथे एक चमचा आपण सोया सॉस टाकलेला आहे आणि हा रेड चिली सॉस आहे तो पण अगदी एक ते दीड चमचा घेतलेला आहे. सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, जर आवडत असतील तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालेल, किंवा तुम्ही फक्त टोमॅटो केचप टाकलं इथं तरी चालतं. आता दोन चमचे मी इथं पाणी घातलं आहे. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पाणी घातल्याने काय होईल, सगळे मसाले व्यवस्थित अगदी मिक्स होतील आणि ते चिकनला पण चांगले मॅरिनेट होतील टाकल्यानंतर. आता आपण चिकन घालून घेऊ त्यामध्ये. हे छान असं मिक्स करायचं आहे. आता मी गॅस अगदी मंद गॅस करून ठेवलेला होता, त्यामुळे चिकन एकदम कुरकुरीत झाले आणि छोटे छोटे पीसेस टाकले ना की जास्त वेळ लागत नाही आणि जास्त कुरकुरी बनतात, कारण ते अगदी छोटे छोटे पीस असतात ना, त्यामुळे फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि एकदम कुरकुरीत होतात. तर त्याप्रमाणेच इथं मस्त कुरकुरीत झालेले आहेत. छान असं आपण या मसाल्यांमध्ये मिक्स करूया. तयार आहे चिकन सिक्स्टी फाईव्ह. चला आपण आता मस्त डिश तयार करूया. डिश बघून पण सगळ्यांनी खायला घेतलं पाहिजे लगेच. चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार आहे. जी बाहेर आपण डिश खातो ज्या किमतीमध्ये त्याच किमतीमध्ये पूर्ण घरासाठी घरामध्ये आपण मस्त सिक्स्टी फाईव्ह बनवू शकतो, कमी वेळामध्ये कमी पैशामध्ये. मस्त एन्जॉय करा. तुम्ही पण ही रेसिपी घरी करून पहा आणि जर Manavi's kitchenच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.